पर्यंत सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत प्रार्थनेनं होत असते. प्रार्थनेचं महत्व यासाठी व्यासपीठावर मंचित असलेले सर्व मान्यवर तसेच व्यासपीठापलीकडील मान्यवर म्हणून आपण सर्वांनी आपल्या जागी उभं राहावं आणि टाळ्यांचा जोरदार कडकडाट करावा. टाळ्यांचा जोरदार कडकडाट करावा. लाखो वारकऱ्यांच्या उपस्थितीत हा सन्मान सोहळा.
जास्त शिकलेला असल्यामुळे म्हणा, मी त्यांच्या हातावर फटका मारला आणि ते पाणी सांडून दिलं. मी अक्कांना असं म्हणालो, अक्का फार घाण पाणी आहे, घेऊ नका तीर्थ म्हणून. तर त्या ज्या बोलल्या होत्या ते वाक्याची आठवण होतेच. त्या मला म्हणे, शिकून लय शहाणा झालास का रे, आणि एवढा शिकून शहाणा झाला असला तर काहीतरी दिवा लाव ना इथं, कर ना काहीतरी. आमच्या रामेश्वर शास्त्री साहेबांना याची जाणीव आहे. आणि हे म्हटल्यानंतर मनामध्ये माऊलीच्या नावाने काही संकल्प झाला आणि त्याच्यातूनच पुढे पद्मश्री शंकरबापू शिंदे आपेगावकर असतील, उत्तरेश्वर पिंपरीचे माऊली असतील, माझे योगाचे गुरु शेलार मामा असतील, बाळासाहेब भारजे असतील आणि आता इथं बसलेले आहेत साखरे महाराज, अशा अनेकांच्या भेटीगाठी जीवनात घडल्या आणि या कार्याला दिशा सुरू झाली. मी जास्त काही सांगत नाही, पण हे आपण केलेलं कार्य, हे आम्ही केलं असं आपल्याला कधी वाटतच नाही. पण वडगावकरजी, तुम्ही जरा थोडी साक्षी आहात त्याला, बबनराव तुम्ही याच्यामध्ये आहात. आठवण होते मला सहज, कशा करता, काय कारण आहे. मी तर प्रोफेसर होतो, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये बरंच चाललं होतं, पण याच नगरपालिकेच्या 1869 साली नगरपालिका स्थापन झाली. 1869. ब्रिटिश लोक किती हुशार आणि धूर्त असले पाहिजे विचार करा. लोकसंख्या किती होती? 300. अवघी 300 लोकसंख्या असताना या खेडेगावामध्ये ब्रिटिशांनी नगरपालिका उभी केली, ग्रामपंचायत नव्हे. याच्या मागची त्यांची दूरदृष्टी पाहून, आणि ती इमारत तेव्हाची आहे. त्या इमारतीच्या पाठीमागच्या बाजूला एक आडगळीचं असं पडीक असं काही स्ट्रक्चर आहे, ज्याच्यामध्ये उंदरं, घुशी, झाडलेलं नाही, फर्निचर जुनं पडलेलं. वडगावकर तुम्हाला आठवत असेल, शंकर बापू आपेगावकर, मी, आमचा अंगद केंद्रे, आमचे काही सहकारी नाना कुलकर्णी त्या आडगळीमध्ये झोपायचे.
ते कुठून तरी उंदूर येऊन पायाला असा चावतो की कशी भीती असायची. पण कशा करता किती वर्ष झोपलो याची सहज आता आठवण झाली. वाईट नाही वाटत, पण गाडीतून पुढे निघाल्यानंतर रस्त्यावर पडलेला एखादा दगड जर सुंदर दिसला मोठा, तो तो दगड इथं आणून लावण्याची भावना झाली. अशा अनेक गोष्टी आहेत.
मंदिरावरती होऊन राहिलेलं आहे तेव्हा आपणा सर्वांना आणि विदित आहे. तेव्हा आपली जे सत्कार मूर्ती आहे त्यांचं काय वर्णन आणखी करून सांगावं. तेव्हा त्यांनी जो काही आदर्श घेतलेला आहे आज आपण ऐकलेला आहे विवेकानंदाच्या बाबतीमध्ये. तेव्हा विवेकानंदाचा परिचय करून देते वेळी प्राचार्य आणि शिवाजी भोसले कुलगुरू औरंगाबाद यांनी जे काही विवेकानंदाच्या बाबतीमध्ये व्याख्यान केलं त्यामध्ये विवेकानंदाचा परिचय करून देतेवेळी अमेरिकेमध्ये आणि ज्या वेळेला आणखी विवेकानंदाचा परिचय करून देतात, परिचय करणारा थोर मनुष्य असून त्यांनी असं सांगितलं, म्हणजे हे बघा, अमेरिकेमधले जेवढे प्राचार्य आहेत, विद्वान आहेत, हे सर्व विद्वान जरी गोळा केले तरी या विवेकानंदाच्या पासंगाला सुद्धा पुरू शकत नाही. असा हा महान बुद्धिमान सुपुत्र ज्या भारत मातेने आपल्याला दिला त्याचा जेवढा आपण गौरव करतो त्याचा आदर्श घेऊन आमच्या आणि विश्वनाथ महाराजांनी हृदयामध्ये साठवलेला आहे, ज्ञानेश्वर महाराजांना साठवलेला आहे, त्याचप्रमाणे तुकोबारायांना साठवलेला आहे आणि त्यांची वाटचाल त्यांच्या आदर्शाने आणखी ते करीत आहे. जसा विवेकानंदासारखा सुपुत्र भारत मातेने दिला त्याचप्रमाणे आणि विश्वनाथ कराड महाराजांसारखा सुपुत्र आपल्याला या महाराष्ट्रातल्या भूमीने दिलेला आहे. तेव्हा ही भूमी आहे, अशी भूमी कोणाच्या हातून कोणचं कार्य करून घेईल हे काही सांगता येत नाही. त्यांचे सहकारी आहे. आज इंद्रायणीच्या बाबतीमध्ये गौरवशाली सगळ्या महाराष्ट्रामध्ये नदी जर आणखी.